नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या तर्फे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेबांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाच्या उद्घाटनामुळे अनुसूचित जातीतील नागरिकांना त्याचा लाभ होईल. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. अकोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन गेल्या अनेक वर्षापासून तयार झाले होते. मात्र उद्घाटनाअभावी तेथील अनेक महामंडळ हे वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे अनुसूचित जातीतील लाभार्थी हे शासन राबवित असलेल्या विविध योजनांपासून वंचित राहत होते. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या ही बाब लक्षात येताच शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना महाराष्ट्राचे उपनेते तथा अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या मार्गदर्शनामध्ये शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या सहकार्याने शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी 5 जून 2025 रोजी सामाजिक न्यायमंत्री नामदार संजयजी शिरसाट साहेबांच्या छत्रपती संभाजीनगर येथील निवासस्थानी भेट घेतली व अकोल्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाचे उद्घाटन करण्याची मागणी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा वतीने निवेदनाच्या माध्यमातून केली होती. याच निवेदनाची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजयजी शिरसाट हे 2 ऑगस्ट रोजी अकोल्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाचे उद्घाटनासाठी आले असता नामदार संजय शिरसाट यांनी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यावेळी शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी सामाजिक न्यायमंत्री नामदार संजयजी शिरसाट साहेब, तुम्ही शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या निवेदनाची दखल घेतल्याबद्दल शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने मनःपूर्वक आभार व्यक्त केले. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी मंत्री नामदार शिरसाट यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा देऊन त्यांचे जाहीर स्वागत केले. या प्रसंगी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया, शिवसेनेचे माजी आमदार विप्लव बाजोरिया, शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणरावजी गव्हाणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सौ उषाताई विरक, शिवसेना निवासी जिल्हा प्रमुख संतोषजी अनासरे, शिवसेना युवती जिल्हा प्रमुख खुशीताई भटकर, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे महानगर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा तालुका प्रमुख स्वप्नील आढाव, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा उपजिल्हा प्रमुख भिकाजी अवचार, शिक्षक सेनेचे जिल्हा प्रमुख सुनील बैस, ओबीसी जिल्हा प्रमुख गोपाल नागपुरे, रेखाताई राऊत यांच्यासह युवा सेनेचे अतुल एडणे, चेतन थामेत, विक्की बावरे, अमोल ठोकणे, यश गोडाले, विजया राजपूत, स्वानंदी पांडे, ॲडव्होकेट दीपाली जानोरकर, नीता अग्रवाल, संगीता शुक्ला, उज्ज्वला इंगळे, ममता जैन, बबिता गुप्ता, शीतल गिरी, दीपाली जाधव, जयश्री धारपवार, सरोज राजगुरू, संगीता सोनोनेसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.